मागच्या काही दिवसांपूर्वी विविध भागात झालेला पाऊस, त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकवलेला टोमॅटो मोठ्या प्रमाणात खराब झाला आणि ह्याच कारणामुळे बाजारात टोमॅटोची आवक घटली आहे. आठवड्याभरापूर्वी चाळीस रुपये किलोने विकला जाणारा टोमॅटो दुप्पट किमतींवरती जातोय. अजून काही दिवस जर दर असेच राहील राहतील, पण नवीन पिकवलेले टोमॅटो बाजारात आल्यानंतर भाव कमी होण्याची सुद्धा शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
काय सांगा?
शेत टमाटो जसं माल आहे ना, समजा वीस पंचवीस लावून आणि पस्तीस तीस रुपये आहे. चांगला माल, चांगला क्वालिटी आहे, ते पस्तीस रुपये आहे. बाकीचे हलके भारी जी कमी जास्त लागते ते वीस पंचवीस रुपये असंच आहे. आता थंड वाढलं म्हणून बाजार वाढली, आज चार दिवस झाली. नाही याच्या परत टमाटर आणि दहा बारा चौदा एवढं होती.
ग्राहकाचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकाचं काय, जसं तसं माल लागतं तसं घेता माणसा, ज्यांनी जशी कपॅसिटी आहे तसंच घेता ना.
कुठल्या कुठून कुठून येतो टोमॅटो तुमच्याकडे?
टमाटो आपला इथे नारायणगाव लावून म्हणतात, नाशिक, नारायणगाव आणि सतारा, बारामती सर्व आहे इथं. आणि बाहेरचे पण येते.
दर
बाहेर काय जरा इथे मुंबईचे ना माया बाहेर जातो आणि गुजरात झाली आपला ते काय म्हणजे बाहेर सर्व बाजार जास्त आहे म्हणून इथं बाजार वाढली.
कधीपर्यंत दर म्हणजे प- स्थिर होतील असं काय वाटतं तुम्हाला?
असं काही नाही, बोलू शकत नाही आज.
तुमचं नाव?
भानुप्रताप.
अ, आवक अ, वाढली आहे की कमी झाली आहे माल?
नाही, आवक कमी झाली.
अ, आधी किती यायची, आता किती येत आहेत? काय ट्रकमध्ये काय सांगू शकता? किती गाड्या यायची आधी?
ती कमी से कमी पस्तीस चाळीस गाडी आहेत टमाटोची.